नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कांदा रोप आता बऱ्याच शेतकऱ्यांचं लागवडीसाठी आलं आहे. बरेच शेतकरी अजूनही लागवडीमध्ये येणार आहेत, परंतु एक परिस्थिती शेतकऱ्यांना खूप जास्त प्रमाणात त्रास देते यावर्षी खास करून, आणि याच वर्षी नाही तर जवळजवळ 3-4 वर्षापासून ही समस्या आहे. पण मित्रांनो, यावर शक्यतो शेतकरी वर्ग जो आहे हा व्यवस्थित लक्ष केंद्रित करत नाही, म्हणून रोपसुद्धा व्यवस्थित येत नाही किंवा रोप जळणं किंवा प्लॉट फेल जाणं हे प्रकार खूप जास्त प्रमाणात घडतात. मित्रांनो, एक विश्वास असेल तर आज जो डोस मी तुम्हाला सांगणार आहे हा तुम्ही तुमच्या कांद्या रोपाला द्या. रोपामध्ये सड राहणार नाही आणि सुरुवातीच्या स्टेजमध्ये जर तुम्ही कांदा पिकाला जर दिलं म्हणजे लागवडीच्या स्टेजमध्ये तर तुम्हाला त्याच्यामध्ये ही समस्या येणार नाही, कांदा सडणार नाही, टिकवणीसाठी चांगला राहील. अगदी तुम्ही 8-9 महिने अगदी आरामात कांदा आहे तसाच ठेवू शकता. याच्यामध्ये तुम्हाला क्वालिटीमध्ये सुद्धा अजिबात बदल होणार नाही. तर आजची जी व्हिडिओ आहे ही तुम्हाला कांद्यावरच असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या रोपामध्ये हे नियोजन करायचं आहे आणि कांदा लागवडीमध्ये सुद्धा हेच नियोजन करायचं आहे. याच्यामध्ये तुमचा एकही टक्का रोप खराब होणार नाही. जर आत्ताच्या कंडिशनमध्ये आहे त्याच कंडिशनमध्ये रोप राहील, किंबहुना त्याच्यामध्ये क्वालिटी चांगल्या प्रमाणात येईल. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही मागे पाहताय तर या रोपामध्ये फारसं काही लक्ष दिलं गेलेलं नाही आहे, तरीसुद्धा रोप तुम्ही पाहू शकता की अतिशय चांगल्या क्वालिटीचा आहे. थोडेफार प्रमाणात डाग जो आहे दिसतोय, म्हणजे एक थोडक्यात नॉर्मल करपा दिसतोय. परंतु आज तुम्ही जर पाहिलं तर पाऊस पडला आहे, वातावरण खराब आहे, थंडी अचानकपणे वाढली होती, नंतर परत थंडी कमी झाली आणि उष्णता वाढली. या स्टेजमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे आपलं रोप आहे. आता रोप लागवडीसाठी आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांचं लागवडीसाठी यायचं आहे, 15 दिवस वेळ आहे, 1 महिना वेळ आहे, काहींनी आता टाकलं आहे, तर त्यांच्यासाठी हा डोस मी तुम्हाला सांगतोय. तर सगळ्यात पहिलं रोप खराब होण्याचं कारण काय? तर रोप खराब होण्याचं कारण एकच आहे, मुळाला लागणारी बुरशी. आता ही बुरशी वेगवेगळ्या प्रकारची असते. आता ही वेगवेगळ्या प्रकारची बुरशी मारायचं म्हटलं तर तुम्हाला कमीत कमी 4 ते 5 रासायनिक बुरशीनाशक वापरावे लागतील, तरीसुद्धा ते कंट्रोल होत नाही. त्यामध्ये शेतकऱ्यांची एक चूक जी मी सांगतो तुम्हाला की एकतर पहिली गोष्ट, रोप फक्त वर करपलेलं दिसतंय, परंतु त्याच्या मुळावर शेतकरी कधीही विचार करत नाही. जर तुम्हाला चांगला रिझल्ट घ्यायचा असेल तर ऑब्झर्वेशन ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि ऑब्झर्वेशन करण्यासाठी तुम्हाला रोप उपटणं, त्याच्यामध्ये त्याच्या मुळाला बुरशी आहे का हे पाहणं, त्याच्या मानेमध्ये मॉइश्चर तयार होतं आहे का हे पाहणं, किंवा त्याची पात व्यवस्थित आहे का हे पाहणं, या सगळ्याच गोष्टी पाहाव्या लागतात. परंतु शेतकरी काय करतात की फक्त त्याचा शेंडा पाहतात आणि त्याच्यावर बुरशीनाशकांचे फवारे सुरू करतात आणि मग हे फवारे सुरू असतानासुद्धा त्यांच्यामध्ये कांद्यामध्ये काही कंट्रोल दिसत नाही. मग अशा प्रमाणात मग लगेच पुढचं बुरशीनाशक, पुढचं बुरशीनाशक असं करून जवळजवळ 5 ते 10 हजार रुपयापर्यंत फवारणी करतात आणि नंतर ते रोप जे आहे हे मरलं जातं. पण मित्रांनो, तुम्ही जर व्यवस्थित ऑब्झर्वेशन केलं किंवा तुम्ही मी जी व्हिडिओ सांगतोय त्यामध्ये त्या पद्धतीनं जरी केलं तरी तुमचं एकही गुंठा रोप जाणार नाही. एक गुंठा सोडा, 10 ग्रॅमसुद्धा रोप व्हायला जाणार नाही. तर याच्यामध्ये काय करायचं, तर रोप टाकल्यानंतर <clears throat> आता जर तुमचं रोप व्यवस्थित असेल तर तुम्ही हे निरीक्षण करू शकता किंवा व्यवस्थित निरीक्षण करा. त्याच्यानंतर रोप साधारणतः 15 दिवसाचं असेल तर अशा वेळेस आपल्याला ट्रायकोडर्मा, सुडोमोनास आणि मायकोरायझा यांचा वापर करायचा आहे. मायकोरायझामुळे काय होतं तर व्हाईट रूट जे आहेत म्हणजे पांढरी मुळं ही खूप जास्त प्रमाणात डेव्हलप होतात. म्हणजे ह्युमिक आपण वापरतोच, पण ह्युमिकपेक्षाही जास्त तुम्हाला रूट डेव्हलपमेंट करायची असेल तर त्याच्यासाठी मायकोरायझा वापरावं लागेल. आता मायकोरायझामध्ये वेगवेगळे काउंट आहेत, म्हणजे IPवर त्याचा काउंट असतो, तर ते वेगवेगळे आहेत. पण तुम्हाला जो मिळतो एक साधारणतः 10 गुंठे असेल, 20 गुंठे असेल तर एक 100 ग्रॅम मायकोरायझा जर तुम्ही घेतला तर साधारणतः 300 ते 400 रुपयापर्यंत मिळतो. खूप चांगल्या क्वालिटीचा असेल तर 450पर्यंत मिळतो. हा मायकोरायझा तुम्हाला घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये 200 ग्रॅम ट्रायकोडर्मा आणि 200 ग्रॅम सोडोमोनास. ट्रायकोडर्मामध्ये जर ट्रायकोडर्मा व्हर्डी किंवा ट्रायकोडर्मा हर्झारियम असेल किंवा दोन्हीही असतील तर ती स्पेसीज आपल्याला वापरायची आहे. ट्रायकोडर्मा काय आहे तर ट्रायकोडर्मा एक जैविक बुरशीनाशक आहे, सोडोमोनास सुद्धा एक जैविक बुरशीनाशक आहे. या दोन्हींची जोड आपण ज्यावेळेस देतो तर कोणत्याही प्रकारची बुरशी असेल तर ती लवकरात लवकर सगळ्यात कमी कालावधीमध्ये ती कंट्रोल केली जाते. आता याच्यामध्ये फक्त एकच आहे की कंट्रोल करण्यासाठी किंवा लवकर कंट्रोलमध्ये येण्यासाठी आपल्याला बॅक्टेरिया काउंट हा चांगला वापरायचा आहे. मग चांगला बॅक्टेरिया म्हणजे कोणता तर 10चे म्हणजे ज्याला आपण आता घातांक वगैरे असं म्हणतात, तर 10 raised to 8 कमीत कमी एवढा काउंट असला पाहिजे. म्हणजे जवळजवळ साधारणतः 10 कोटी कमीत कमी असला पाहिजे किंवा 10 कोटीच्याही पुढे 100 कोटी जर असेल तर तोही तुम्ही ते वापरू शकता. ह्या पद्धतीचा बॅक्टेरिया काउंट जो आहे खूप स्ट्रॉंग असतो. सोडल्यानंतर साधारणतः 24 तासामध्ये तो रिॲक्ट करायला सुरू होतो आणि जमिनीतली जी बुरशी आहे ही साधारणतः 3 दिवसाच्या आतमध्ये तो संपवून टाकतो आणि तिथून पुढं तुमच्या मुळाचा विकास होतो किंवा झाडाचा विकास होतो. तर तुम्ही हे जेवढं लवकर सोडाल तेवढं चांगलं, कारण जेवढ्या लवकर तुम्ही याची रिॲक्शन द्याल जमिनीमध्ये तेवढ्या लवकर जमिनीमधली जी काही हानिकारक बुरशी असेल मग ती वेगवेगळ्या प्रकारची राहते, कोणत्याही प्रकारची असो, ट्रायकोडर्मा आणि सोडोमोनास या दोघांची जोड आपण ज्यावेळेस देतो तर त्यावेळेस जमिनीमधली प्रत्येक बुरशी ही मरली जाते किंवा त्यांचा नायनाट होतो. त्यामुळे ही बुरशी तुम्ही सोडा, त्यासोबत मायकोरायझा सोडा, तुम्हाला रोपामध्ये कोणतंही बुरशीनाशकांची गरज पडणार नाही. आज माझ्याकडे भरपूर शेतकरी कन्सल्टिंग घेतात किंवा माझ्याकडे ते विचारतात, तर त्यांना मी हेच सांगतो, फक्त एकच डोस तुमचा साधारणतः 1200-1300 रुपयेपर्यंत खर्च येतो, परंतु हा जर डोस तुम्ही दिला तर तुम्हाला 5 ते 6 हजार रुपये किंवा 7,000 रुपये, जे शेतकरी खूप फवारण्या करतात तर त्या शेतकऱ्यांच्या अगदी 10,000 रुपयेपर्यंत बचत हा एकच डोस करतो. आणि हा डोस जर असेल तर लक्षात ठेवा, तुम्हाला वातावरणही तुमचं काही वाकडं करू शकत नाही. फार तर फार 50 दिवसामध्ये किंवा 60 दिवसामध्ये तुम्हाला मॅक्सिमम 2 फवारण्या रासायनिक लागतात, याच्या पलीकडं काहीही लागत नाही. तर ही फवारणी नक्की करा आणि आपलं रोप जे आहे होणाऱ्या तोट्यापासून किंवा होणाऱ्या नुकसानीपासून, याच्यामध्ये वातावरण बदल असेल, अवकाळी पाऊस असेल किंवा मग चुकीचं नियोजन असेल, याच्यापासूनही तुम्ही वाचवू शकता आणि आपलं रोप निरोगी आणि सुदृढ असं ठेवू शकता. कांदा पिकाला सुद्धा लागवडीनंतर साधारणतः आंबवणीपर्यंतच हा डोस आपल्याला सेम डोस तेवढाच घ्यायचा आहे. हा डोस जर तुम्ही घेतला तर शेवटपर्यंत तुम्हाला काहीही बुरशीनाशक लागणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ आपला इथे संपलेला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. त्यासोबत तुमची आणखी काही समस्या येत असेल तर त्यावरही कमेंटमध्ये नक्की सुचवा, तुम्हाला वेळोवेळी शक्य होईल तेवढी मदत केली जाईल. परंतु हा डोस तुम्ही द्या, जर तुम्हाला विश्वास नसेल तर एकदा देऊन पहा आणि ते रोप जर कधी जळलं किंवा ते जर खराब झालं तर मग मला बोला. धन्यवाद.